आमदार योगेश कदम भविष्यातले यंग मिनिस्टर, पहिल्याच भाषणातून आमदार पत्नीनं केलं नवऱ्याचं कौतुक. आमदार योगेश कदम यांच्या पत्नीचे भाषण युवा सेनेच्या दापोलीतील मेळाव्यात लक्षवेधी ठरलं. आमदार योगेश कदम यांच्या प्रचारासाठी त्यांची पत्नी श्रेया कदम खांद्याला खांदा लावून प्रचारात उतरली आहे. जाहीर सभेत आमदार नवऱ्याचं कौतुक करत कायमस्वरूपी समाजकारण करण्याचं वचन जमलेल्या नागरिकांना श्रेया कदम यांनी दिलं.
जय महाराष्ट्र. खूप चांगला प्रतिसाद आहे. गावात गावात, वाडीत वाडीत मी फिरते आणि सर्वप्रथम तर मी तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगेन, थोडीशी खंत मला युवा सेनाकडनं एवढी आहे की आज माझी युवती सेना फक्त एक बेंच आहे आणि बाकी सगळे माझे युवक आहात. तर ह्याच्या पुढे जेव्हा पण कार्यक्रम होईल, तुमच्या बहिणींना, तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या बायकोंना, सगळ्यांना सोबत आणा, कारण का युवती सेना सुद्धा वाढली पाहिजे. आणि योगेश दादा, म्हणजे मी दादा बोलते आहे, माझा नवरा, कन्फ्युज नका हो. योगेश दादा, मी तुम्हाला शब्द देते की पुढच्या एक वर्षाच्या आत हा अख्खा हॉल फक्त युवतींनी भरलेला दिसणार, युवती सेनेच्या मुलींनी भरलेला दिसणार.
युवा सेनेबरोबरच युवती सेनाही वाढली पाहिजे, त्यामुळे आपल्यासोबत आपल्या बहिणी मैत्रिणी यांनाही कार्यक्रमात आणा असं आवाहन श्रेया कदम यांनी सभेतून बोलताना केलं. योगेश कदम हे यंग आमदार आहेत, भविष्यात यंग मिनिस्टर असतील असा दावा देखील श्रेया कदम यांनी केला.
असताना फक्त मला एक अभिमान वाटतो की योगेश दादा आज शिवसेना पक्षातले सर्वात कमी एजचे म्हणजे यंगेस्ट आमदार आहेत आणि जी तुम्ही आज इकडे उपस्थिती दाखवली याच्यावरनं मला वाटतं की पुढे योगेश दादा हे शिवसेनातले यंगेस्ट मिनिस्टर सुद्धा बनतील, इथे त्यांनी तुम्ही ग्वाही दिली आहे. आणि या म्हणजे तुम्ही दादांना हात हाक मारत असतात जाता, मी पण रस्त्यावर कुठे दिसली तर आवर्जून तुमची बहीण समजून किंवा तुमची लाडकी बहिणी समजून मला सुद्धा हाक मारा आणि तुमचे जे काही विषय आहे ते मी सुद्धा मार्गी लावेन. आणि इकडेच मला बोलायची संधी दिली त्याबद्दल तुमचे आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
योगेश दादाला जसं हाक मारता तशी हाक ताई म्हणून मलाही मारत चला, मी आपल्याला मदत करीन अशी साद योगेश कदम यांच्या पत्नीने कार्यकर्त्यांना घातली. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.